बटाट्याची भाजी म्हणलं की सगळ्यांच्या समोर बटाट्याच्या भाजीचं अशा पद्धतीचं चित्र उभं राहतं, बरोबर पण आहे. आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये पारंपरिक पद्धतीने म्हणजे ज्यावेळेस पाहुणे वगैरे घरी येतात तेव्हा बहुतेक ठिकाणी अशा पद्धतीचाच बेत बनवला जातो. आतापर्यंत म्हणजे ज्यावेळेस जे नॉनव्हेज वगैरे खात नाहीत, व्हेजिटेरियन असतात, त्यांच्यासाठी तर अशा पद्धतीची बटाट्याची भाजी हमखास बनवली जाते. याच्यासोबत चपाती किंवा पुरीचा बेत बनवला जातो. आता ही बटाट्याची भाजी बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. लागणाऱ्या साहित्यामध्ये आपण इथं बटाटे घेतलेले आहेत. हे उकडून घेतलेले बटाटे आहेत, चार बटाटे मीडियम साईजचे आहेत. सोबतच आपण भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. बटाट्याच्या भाजीमध्ये कोथिंबीर फार उठून छान दिसते. आता सोबतच आपण इथं चार मिरच्या, आल्याचा एक तुकडा आणि लसूण घेतलेले आहेत. लसणाच्या पंधरा ते वीस पाकळ्या घेतलेल्या आहेत. दोन कांदे मीडियम साईजचे घेतलेले आहेत. पहिल्यांदा तर इथं खलबत्त्यामध्ये आपण लसूण, मिरची आणि आलं आहे ते चेचून पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरमध्येही बनवू शकता, परंतु खलबत्त्यामध्ये चेचून बनवलेली फ्रेश पेस्ट असते ती वापरल्यामुळे पदार्थाची चव आणखीनच वाढते. आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर पहिल्यांदा तर इथं मोहरी फोडणीसाठी टाकून घ्यायची. मोहरी अगदी व्यवस्थित तडतडली की नंतर त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. आता जिरे टाकल्यानंतर आपल्याला काय होतं, जिरे आणि मोहरी अगदी परफेक्ट अशी फोडणीमध्ये भाजली त्याचा खमंग वास भाजीला येतो. आता कढीपत्ता करपू नये, जळू नये म्हणून नंतर मी टाकून घेतलेला आहे तेलामध्ये. आता कढीपत्ता टाकून झाल्यानंतर इथं आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा. तुम्ही लांब कापही करू शकता कांद्याचे, परंतु पटकन भाजण्यासाठी मी इथं बारीक काप करून घेतलेले आहेत. दोन्ही पद्धतीने बनवली तर चालते. कांदा पटकन भाजून व्हावा याच्यासाठी आता मीठ टाकून घ्यायचं. मी एक चमचा मीठ इथं वापरलेला आहे. फक्त चार बटाट्यांची आपण इथं भाजी बनवणार आहे. चार माणसांसाठी चार बटाट्याची भाजी अगदी परफेक्ट अशी प्रमाण होते. आता इथं आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. अगदी लालसर रंग होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा, जेणेकरून भाजी अशी गोड लागणार नाही म्हणून इथं लालसर रंग होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये जे आपण खलबत्त्यामध्ये पेस्ट बनवून घेतलेली आहे मिरची, आलं आणि लसणाची, ती तेलामध्ये परतून घ्यायची. भाजीमध्ये आलं लसूणचा वास येऊ नये म्हणून आपल्याला तेलामध्ये अगदी परफेक्ट असं परतून घ्यावं लागणार आहे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट. आलं भाजीमध्ये वापरल्यामुळे आल्याची टेस्ट काय वेगळीच लागते. अगदी वडापावमध्ये ज्याप्रमाणे भाजी बनवली जाते त्याप्रमाणेच ही भाजी बनवून तयार होते. आता याच्यामध्ये आपण हळद टाकून घेतलेली आहे. हळद मी अर्धा चमचा इथं वापरत आहे. आता थोड्याच प्रमाणात आपण इथं भाजी बनवत आहे, त्यामुळे अर्धा चमचा इथं मी हळद वापरलेली आहे. नंतर आपल्याला हळद ही तेलामध्ये परतून घ्यायची. नंतर लगेच आपण याच्यामध्ये जे उकडलेले बटाटे आहेत त्याचे असे पीस करून घेतलेले आहेत, तेही तेलामध्ये आपल्याला सगळ्या मसाल्यासोबत असे परतून घ्यायचे. अगदी सोपी पद्धत आहे ही, सगळ्यांना बनवताच येत असेल, पण याच्यामध्ये मेन इंग्रेडिएंट्स आहे जो आलं वापरलेलं आहे, त्याच्यामुळे एक वेगळा फ्लेवर येतो भाजीचा आणि खूप टेस्टी भाजी बनते. अशा पद्धतीची भाजी नक्की तुम्ही बनवून ट्राय करून पहा आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून ही भाजी मस्त अशी डेकोरेट पण होते आणि सोबतच कोथिंबीरीमुळे चवीलाही अप्रतिम बनते. रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फायनली आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहतच आहात, अगदी परफेक्ट असा रंगही आलेला आहे भाजीला, जास्त हळदही नाही आणि कोथिंबीर वापरल्यामुळे अतिशय दिसायलाही सुंदर दिसत आहे, त्याचप्रमाणे चवीलाही अशी मस्त अप्रतिम बनलेली आहे.